Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. चार जानेवारी रोजी मार्गशीर्षातील गुरुवार आणि अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील अमावास्या गुरुवारी आल्यामुळे महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करायचं असा संभ्रम अनेकाच्या मनात निर्माण झाला होता. गेल्या वर्षीसुद्धा अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र तेव्हा चतुर्दशी तिथीने सूर्योदय पाहिला होता आणि नंतर अमावास्या सुरू झाली होती. त्यामुळे अमावास्या असूनही त्या दिवशी व्रताचे उद्यापन करण्यात आले होते. मात्र यावेळेस अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार असून बुधवारी अमावास्या सुरू होत आहे आणि ती गुरुवारच्या सूर्योदय पाहणार आहे. अमावास्या आणि लक्ष्मीपूजन हा योग दिवाळीतही आपण साजरा करतो. त्यामुळे अमावास्या असली तरीसुद्धा आपल्याला उपवाससुद्धा करायचा आणि उद्यापनसुद्धा आपल्याला करायला काही हरकत होणार नाहीये. अर्थात आपल्याला एक गुरुवार जास्त देवीची सेवा करण्याचं सौभाग्य हे प्राप्त होणार आहे. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणारी अमावास्या दर्श अमावास्या म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात अमावास्येला विशेष महत्त्व असून या दिवशी अनेक प्रकारचे धार्मिक कार्य केले जातात. अमावास्येला स्नान, दान आणि तर्पण ह्याला खूपच महत्त्व आणि त्याचबरोबर ह्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला कित्येक पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. त्यामुळे आपल्यावर असणारे पितृदोष, नकारात्मकता, शत्रुबाधा, नजरदोष, वाईट बाधा, करणी बाधा, कोणत्याही प्रकारचे दोष असतील ते दूर होऊन जाणार. त्याचबरोबर आपली कठीणातली कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पंचांगानुसार गुरुवार अकरा जानेवारी रोजी मार्गशीर्ष कृष्ण पक्षातील अमावास्या आहे. margshirsh amavasya दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजून दहा मिनिटांनी प्रारंभ होईल आणि अकरा जानेवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. दर्श अमावास्येला पितरांना तर्पण अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास करणं देखील खूप शुभ मानलं जातं. अमावास्येला दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होतं. याचबरोबर अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूपच महत्त्व आहे. असं केल्यामुळे आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि अमावास्येच्या दिवशी सूर्याला अर्घ देणं सुद्धा खूपच शुभ मानलं जातं.
आणि म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी आवर्जून गंगा स्नान करा. असं केल्यामुळे आपलं आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतच असते, त्याचबरोबर आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. पण हल्लीच्या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असतंच असं नाही आहे. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आपल्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होणार. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ती म्हणजे खडे मीठ. खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर करत असतात. बघा, आपण बऱ्याच वेळा आपल्या घराची फरशीसुद्धा खडे मिठाने पुसत असतो. ते असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सुद्धा नकारात्मकताही दूर होत असते. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला खडे मीठ टाकून आंघोळ ही करायची असते. त्याचबरोबर दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून जर आपण स्नान केलं तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. गंगाजल सहज तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे उपलब्ध होऊन जाणार आहे. आणि जर काही कारणास्तव तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला कापूरचं तेल टाकायचं आहे. सहज जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हे तेल मिळून जाणार आहे. ते टाकून जर आपण स्नान केली तर आपल्यावर असणारे कोणतेही वाईट दोष, म्हणजे जर आपल्याला नजर लागली असेल, करणी बाधा असेल, पितृदोष असतील, तर ह्या सगळ्या दोषांपासून दूर मुक्तता मिळण्याकरता हे कापुराचं तेल फारच प्रभावी ठरतं. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कापूरचं तेलसुद्धा टाकायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला कापूरचं तेल नाही मिळालं, मग काय करणार, तर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो थोडासा तुम्हाला चुरायचा हातानेच आणि तो आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाचं पान जर भेटलं तर ते सुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, कारण अमावास्या आणि अमावास्याच्या दिवशी जर आपण पिंपळाचं पान आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केले तर त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि त्याचबरोबर त्या दिवशी आहे अमावास्या, आणि अशा विशेष तिथीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे ती आवर्जून टाकायची. असं केल्यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांपासून मुक्तताही मिळतच असते, त्याचबरोबर आपला जो गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होतो. तर आवर्जून ह्या पाच वस्तू म्हणजे खडे मीठ, गंगाजल, त्याचबरोबर कापराचं तेल मिळालं तर ते टाका, नाही तर तुम्ही कापूर टाकला तरीही चालणार आहे, चिमूटभर हळद आणि पिंपळाची पानं.
ह्या पाच वस्तू तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या, सहज तुम्हाला उपलब्ध होणार. काही कारणास्तव ह्याच्यातली कोणती एखाद वस्तू नाही मिळाली तरी काही हरकत नाही, पण प्रयत्न करून ह्या पाचही वस्तू टाकून आंघोळ करा. असं केल्यामुळे जे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आणि जेव्हा आपण स्नान करत असेल तेव्हा आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय न राम ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा मंत्र आहे. हा मंत्राचा जप करत जर आपण स्नान केली तर त्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्यावर असणारे जेवढे पण दोष आहेत त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण स्नान करायची पण एक विशेष पद्धत असते. सगळ्यात पहिला मग आपल्याला आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचा, दुसरा मग जो आहे आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची असते. गरुड पुराणामध्ये पण उल्लेख आहे की जेव्हा आपण स्नान करत असतो तर आपले पित्र जे आहेत ते आपल्या अवतीभोवती असतात आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण अशा काही विशेष वस्तू टाकून स्नान केली तर आपल्या पितरांना सुद्धा शांतीही प्राप्त होत असते. आणि पवित्र मनाने आणि पवित्रतनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे मिळतच असतं. म्हणूनच जे आहे प्रत्येकाने मार्गशीर्ष अमावास्येच्या दिवशी ह्या वस्तू टाकून आवर्जून स्नान करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. हीच मनामध्ये इच्छा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांचं कल्याण हो. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.